नमस्कार, आज आपण लहान मुलांसाठी एकदम साधी सोपी कांद्यांपासून तयार होणारी झटपट चाटची रेसिपी पाहणार आहोत. अगदीच जर लहान मुलांना स्ट्रीट फूड खावंसं वाटत असेल तर बाहेर न जाता तुम्ही घरच्या घरी कमी वेळेत बनवू शकता. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. त्यासाठी मी दोन कांदे घेतलेले आहेत आणि त्याचा पुढचा पाठीमागचा भाग काढून कांद्याची साल काढून घेतलेले आहेत. त्याचबरोबर कांद्याचे दोन भाग करून घेणार आहोत. आणि स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे कांद्याचे वेगवेगळे पीसेस बाजूला करायचे. अशा पद्धतीने मी दोन्ही कांद्याचे वेगवेगळे पीसेस बाजूला करून घेतलेले आहेत. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. तर आता कांद्याचा आतमधला राहिलेला भाग आपण सुरीने बारीक कापून घेणार आहोत. आता एका भांड्यात अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा, अर्धी वाटी बारीक केलेला टोमॅटो, दोन बटाटे उकडून घेऊन कट करून घेतलेले आहेत, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर पाव चमचा आमचूर पावडर, पाव चमचा धने पावडर आणि एक चमचा चाट मसाला हे सर्व साहित्य आपण एकत्रित करून घेणार आहोत. त्याचबरोबर त्यात दोन चमचे चिंच गुळाची चटणी टाकणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यात पुदिन्याची चटणी, मोड आलेल्या कडधान्याचा देखील वापर करू शकता. सर्व मिश्रण एकत्रित झाल्यानंतर त्यात थोडीशी कसुरी मेथी टाकणार आहोत. कसुरी मेथी पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप देखील करू शकता. आता हे तयार झालेलं मिश्रण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवणार आहोत. दुसऱ्या बाजूला बॅटर तयार करून घ्यायचं. त्यासाठी अर्धा कप बेसन पीठ, पाव कप कॉर्नफ्लॉवर आणि पाव कप बारीक रवा घ्यायचा. त्यात एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग आणि चवीनुसार मीठ टाकायचं. त्याचबरोबर सर्व साहित्य एकत्रित करून थोडं थोडं पाणी टाकून बॅटर तयार करून घेणार आहोत.
जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा प्रकारे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर कांदा बॅटरमध्ये टाकून संपूर्ण डीप करून घ्यायचा आणि तेल चांगलं तापल्यावर मीडियम फ्लेमवर तळून घेणार आहोत. अशा प्रकारे मी सर्व कांदे बॅटरमध्ये डीप करून तळून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण तयार केलेलं कांदा टोमॅटोचं सारण त्यात भरणार आहोत. त्याचबरोबर वरून बारीक शेव टाकून Instant onion chat recipe तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.